दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धान्य वितरण कार्यालयात तुमची ओळख आहे का? जर तुमची ओळख असेल तर दहा मिनिटात तुमचं काम होईल. ऐकून जरा धक्काच बसेल, पण Nashik रोड येथील धान्य वितरण कार्यालयात सध्या असाच कारभार सुरू आहे. अनेक महिन्यांपासून रेशनसाठी चकरा मारून देखील नागरिकांना धान्य मिळत नसल्याने नागरिक नाराजी व्यक्त करताय. संतापजनक म्हणजे कार्यालयातील अधिकाऱ्यांसोबत ओळख असलेल्या नागरिकांची कामे लगेच होत असल्याच्या तक्रारी देखील नागरिकांनी केल्या आहेत.
माझं मा माझ्या वडिलाचं नाव रामदास आहे, पण त्याच्यामध्ये येऊ धोंडू नाव येऊ राहिलं. त्याच्यासाठी मला खूप तकलीफ होऊ राहिली. मला जी पेन्शन भेटती दोन तीन महिन्यापासून भेटू नाही राहिली. आणि दवाखान्याचे माझे कागदपत्र अ, चा व्हायले, पण मला तिथं ॲडमिट नाही करत. त्याच्यासाठी मी चकरा मारते, पण हे लोक तिथं चकरा मारायला एक वर्ष झाला. मग कसं मी मला नाव नाही येत माझं सुमन. ते म्हणतात आज या उद्या या, असंच करू राहिले. आताही म्हणतात सोमवारी या, साहेबाला भेटा म्हणतात, पण जे अधिकार आहे तो नाही भेटू राहिला. मी काय करायचं? मला कोणी नाही, मी बेसहारा बाई आहे, आई वडील कोणीच नाही आहे.
मी तीन दिवसापासून आहे ना रेशन कार्डवर आहे ना माझे मिसेसचे आणि माझ्या दोन मुलांचे नाव वाढवायचे. मी काल आलो होतो. मी काल अ, सकाळी दहा वाजेपासून तर तीन वाजेपर्यंत पूर्णपणे लाईनीमध्ये उभं होतो. माझा जेव्हा नंबर आला तेव्हा मला आहे ना सांगण्यात आलं की याच्यामध्ये दोन झेरॉक्स कमी आहे, हे घेऊन या. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही म्हटलं सर. मग मी आज परत आलो तर यांनी एक छोटासा बोर्ड लावला की हे ऑनलाईन होणार आहे. आम्ही इथून सर्व बंद केलं. आणि त्या अधिकाऱ्याला, ते सरांना मी विचारलं की म्हटलं हे तुम्ही पेपर डिक्लेअर केलं का? ते बोलले की नाही, म्हणे आम्ही दोन चार दिवसापूर्वी पेपर डिक्लेअर केला. म्हटलं ओके. म्हटलं याच्या कालपर्यंत तुम्ही ह्या जर अर्ज घेत होते तर पेपर डिक्लेअर करताना तुम्ही हा अर्ज आहे ना पूर्णपणे बंद करायला हवा होता. ओके. आणि मी जस्ट आहे ना इथे ना तीन घंटे घालवले. मी सकाळपासून आलो आहे. आज आहे ना माझा आहे ना तीनशे रुपये रोज बुडाला. मी सामान्य व्यक्ती आहे, पूर्णपणे माझा रोज बुडाला. मी इथपर्यंत थांबलो आणि इथे मी फक्त आहे ना वातावरण बघितलं. ज्याची ओळख आहे, ज्याचा मोबाईल आहे तो मोबाईल देतो, तो आहे ना मधी जातो, त्याचं खूप लगेच काम होतं. मी एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देतो का माझ्यासमोर एक आहे ना व्यक्ती आला लहान मुलगा घेऊन. तो माझ्या आहे ना मी दोन घंटे मी पहिले उभे होतो, त्याच्यानंतर तो आला. मग त्याचा एक आहे ना कोणतरी मधला व्यक्ती त्याला भेटला, तो गेला. त्याच्यानंतर त्याचं आहे ना दहा मिनटात काम आलं आणि तो फक्त आहे ना त्याच्या मिसेसला फक्त एवढं सांगितलं की काम झालं आपलं. त्याच्या चेहऱ्यावर एवढं हास्य होतं तर मी माझा तीनशे चारशे रुपये रोज बुडून मी तीन चार घंटे मी इथं थांबलो, तर मला खूप विचित्र वाटतं. आणि शासन म्हणतं, शासन आलं आपल्या दारी, शासन आलं आपल्या दारी, ही चुकीची म्हण आहे. शासनामध्ये ज्याची ओळख आहे त्याचंच काम होईल पूर्णपणे घरोघरी, ही चुकीची म्हण आहे पूर्ण. ओके, तर याच्यावर काहीतरी लवकर लवकरात लवकर कारवाई करा. आणि फॉर्म, आता मी या फॉर्मबद्दल तुम्हाला बोलतोय. हा फॉर्म आहे ना दहा रुपयाला मला भेटला. कुठे? पानटपरी. पानटपरी जो गुटखा, जो सिगरेट विकतो त्यांनी मला दहा रुपयाला हा फॉर्म दिला सर. ओके, या दहा ह्या फॉर्मची ना दोन रुपयेसुद्धा किंमत नाही. हा फॉर्म आहे ना यांनी ना फ्री वाटायला पाहिजे, फ्री. हे म्हणता ऑनलाईन करा, ठीक आहे, मी शिकेल सवरेल माणूस आहे, पण जे अडाणी लोकं असतात, जे एकदम वयस्कर असतात, त्यांनी कुठून काय करायचं? हां, रेशन आहे ना, रेशन कार्डवर ज्याचं नाव येतं त्याला आहे ना सरकार गहू धान्य हे आहे ना फ्री देतं. पण ज्याचं इथं कामच होत नाही ते त्याने खाणार काय? हां, काय खाणार त्यांनी सांगा तर खरी.
अहो, रेशन दुकानात गेलोय आम्ही, आम्हाला रेशन बंद आहे, दोघांचे नाव कट झालेले आहे. आणि ते म्हणताय ऑनलाईन करायला, इथं जा, इथं म्हणते वेबसाईट करा, ती वेबसाईट तर बंद आहे. काय करायला पाहिजे आम्ही? इथं नुसते टाळाटाळ करताय.
किती दिवस झाले तुम्ही चकरा मारताय?
दोन चार वेळेस येऊन गेलोय. जा म्हणते ऑनलाईन करा, ऑनलाईन ते बंद आहे. आम्ही काय करायचं आता? रेशन भेटत नाही, चार जणांचंच भेटतं, दोन जणांचं भेटतच नाही आहे.
कळतं का नाही तुम्हाला? ते नावं लावलेले का नाही?
ते नावं लावलेले पण ते म्हणता ऑनलाईन दिसत नाही. इथं आलं ते हे म्हणता ते वेबसाईटवर करा, आम्हाला ते समजत नाही. आणि इथं कोणी उभे पण राहत नाही, काही टाळाटाळ करताय.
रेशनवाले काय बोलता?
रेशनवाले म्हणता Nashik रोडला जा. आता आम्ही एवढं लांबून आलोय हनुमानवाडीत, सारख्या चकरा रोज रोज मारलं परवडणार आहे का आम्हाला? आम्ही कामं करायचे का इकडं पळायचं? इथं बी कोणीच सांगत नाही व्यवस्थित, जा हे करा ते करा, फोनवर करा, सगळं ऑनलाईन झालं. पण काही नाही, ऑनलाईन चालत नाही आणि काहीच नाही, साईट बी चालत नाही. ते नुसते सांगताय जा ऑनलाईन झाले म्हणून. आणि इथं कोणी व्यवस्थित बोलत पण नाही, नुसते टाळाटाळीची उत्तरं देतात.
आम्ही प्रत्येक वेळेस इथे रेशन कार्ड दुकानामध्ये ना- Nashik रोड इथे ऑफिसला आम्ही खूप वेळा चक्रा मारल्या, पण आमचे एकदाही एकही काम होत नाही. ह्या दुकानामध्ये जा, तिथून दुसऱ्या दुकानामध्ये जा, तिकडं सेतू कार्यालय जा, इकडं जा, तिकडं जा, आम्हाला फक्त फिरवल्या जातं आहे. आमचं एकही काम होत नाही वेळेवर. आम्ही दहा वेळा इथे चक्रा मारून आमचे कामधंदे सोडून आम्ही इथे दोन दोन तीन तीन तास थांबतोय, पण आमचं इथे एकही काम होत नाही. आमच्या ह्या प्रश्नांचं निवारण कधी होणार? आणि आम्हाला मदत करणारही कोणीच नाही आहे इथं. फक्त सांगतात तुम्ही ऑनलाईन करा, हे करा, ते करा, पण तिथं सगळ्या वेबसाईट बंद आहे. ह्या वेबसाईट कधी चालू होतील आणि आमचे प्रश्न कधी सुटतील हे आम्हाला काहीच कळत नाही. आम्हाला काही गोष्टी माहिती पण नाही, ते सांगत पण नाही का ऑनलाईन कसं करायचं, काय करायचं, ते सुद्धा कोणी आम्हाला मदत करत नाही. तर आम्हाला हे लवकरात लवकर या प्रश्नांवर काहीतरी उत्तर पाहिजे, आमचे प्रश्न सोडवले गेलेले पाहिजे.
गणेश जाधव असे संबंधित धान्य वितरण अधिकाऱ्याचे नाव असून लवकरात लवकर या प्रकरणाची दखल घेण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. सामान्य नागरिक दिवस रात्र कष्ट करून आपल्या पोटाची खळगी भरत असतो, परंतु आपला रोजगार बुडवून या सामान्य नागरिकाला धान्य वितरण कार्यालयात तात्काळ उभं राहावं लागतं.
त्यात जर तुमची ओळख असेल तरच तुमचे काम लवकर होणार, अन्यथा तुम्हाला महिनोन महिने या धान्य वितरण कार्यालयाच्या चकरा माराव्या लागतील. Nashik रोड येथील धान्य वितरण कार्यालयात हा गलथान कारभार सुरू असून संबंधित अधिकाऱ्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. निर्मला गायकवाड, दक्ष न्यूज, nashik.